सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विचार करायला लावणारी गोष्ट आहे, आपण दारू पिऊन मंदिर, मशीद, गुरुद्वारा किंवा चर्चमध्ये जात नाही हे आपल्याला मान्य आहे. पण मग आपण दारू पिऊन आपल्या घरात का जातो? त्या घरातच तर आपल्याला जन्म देणारी आई असते, आपल्यावर माया करणारी बहीण असते, आपल्यावर विश्वास ठेवणारी आणि सन्मान देणारी पत्नी असते, संकटात खंबीरपणे उभा असणारा भाऊ असतो आणि सदैव आधार देणारे वडील असतात. घर हे फक्त चार भिंतींचं नसतं, ते एक देवस्थान आहे. म्हणून स्वतःला असं घडवा की जिथे तुम्ही असाल तिथे सगळ्यांचं प्रेम मिळावं, जिथून तुम्ही निघून जाल तिथे लोकांनी तुमची आठवण ठेवावी आणि जिथे पोहोचणार आहात तिथे सगळ्यांनी तुमची आतुरतेने वाट पाहावी. ज्ञान हे असं फूल आहे जे जितकं फुलतं तितकं ते अधिक सुगंध पसरवतं. आपणही तसंच जीवन जगावं, सुगंधासारखं, सगळ्यांच्या मनात घर करणाऱ्या आठवणींसारखं. आजचे पंचांग मंगळवार 20 मे 2025. शुभ सकाळ. नव्या दिवसाची सुरुवात करूया चांगल्या माहितीने आणि सकारात्मक ऊर्जेने. आज ज्येष्ठ मास कृष्ण पक्षातील सप्तमी तिथी आहे. षष्ठी तिथी सकाळी 6:41 पर्यंत असेल आणि त्यानंतर सप्तमी सुरू होईल. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र संध्याकाळी 6:57 पर्यंत आहे. त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. एखादं शुभ कार्य, यात्रा किंवा नवी सुरुवात करायची असेल तर या बदलाचा विचार नक्की करा. आजचा राहुकाळ म्हणजे काहीसे अशुभ मानला जाणारा वेळ सकाळी 8:52 ते 10:35 दरम्यान आहे. या वेळेत महत्त्वाची कामं शक्यतो टाळा. आजचा अभिजित मुहूर्त म्हणजे दिवसातील सर्वात शुभ वेळ 11:55 ते 12:48 या दरम्यान आहे. नवीन उपक्रम, खरेदी किंवा निर्णयासाठी ही वेळ अत्यंत उत्तम आहे.
चंद्र आज मकर राशीत राहणार असून आपल्याला स्थैर्य, शिस्त आणि आत्मविश्वास देणारा ठरेल. सूर्य नेहमीप्रमाणे वृषभ राशीत आहे, जे आपल्याला सौंदर्य, सृजनशीलता आणि स्थिरता यांची आठवण करून देतो. आजचा दिवस तुमच्यासाठी प्रेम, शांती आणि यशाने भरलेला असो. सकारात्मक विचार ठेवा आणि मन शांतीने दिवस जगा. आजचा दिवस तुमच्यासाठी खास आहे, कारण आज तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळणार आहे. रोजच्या धावपळीच्या आयुष्यात असा वेळ फारच कमी मिळतो, त्यामुळे तुम्ही थोडं शांत बसून स्वतःकडे लक्ष देऊ शकता. शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी घराजवळ एखाद्या शांत जागी चालायला जा, मनही प्रसन्न होईल. आज जर तुम्ही पारंपरिक गुंतवणुकीकडे वळला तर त्याचा चांगला आर्थिक फायदा होईल. पैशांची योग्य दिशा शोधण्याची हीच योग्य वेळ आहे. रागावर नियंत्रण ठेवणं आज गरजेचं आहे. राग हा काही क्षणांचा असतो, पण त्याचे परिणाम अनेकदा खोल असतात. कुणालाही दुखावू नका, कारण नातेसंबंधांमध्ये एकदा तडा गेला की पुन्हा जुळणं कठीण होतं. प्रेमाच्या बाबतीत आजचा दिवस फारच जादुई ठरणार आहे. एखाद्याच्या प्रेमात झुलताना जे आनंदाचे क्षण मिळतात ते शब्दात मांडणं शक्यच नाही. आज तुम्हाला हे जाणवेल की खरं प्रेम मिळालं की बाकी सगळं गौण वाटतं. तुमच्याकडे आज थोडा मोकळा वेळ असेल तर तो पुस्तकांच्या साथीने घालवा. काही चांगल्या गोष्टी शिकण्याचा आणि समजून घेण्याचा हा एक सुंदर मार्ग आहे. आजचा दिवस तुमच्या वैवाहिक आयुष्यातील एक अतिशय खास आणि जवळचा क्षण ठरू शकतो. एकमेकांसोबत वेळ घालवा, बोलत राहा आणि आपल्या नात्याला अजून गहिरेपण द्या. शांतता, प्रेम आणि विचार यांचा समतोल साधत आजचा दिवस सुंदरतेने जगा. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.